नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर तुमचं Damini Tai चॅनलवर स्वागत आहे. तर इथं मी मेंदूवडा बनवते. खोबऱ्याची चटणी आणि मी मेंदूवडा बनवलाय, कारण सांबार बनवणार होती मी, पण रविवार होता आणि थोडासा उशीर झालता इथं, कारण रविवारी, कारण रोज मला पहाटचं उठायला लागतं चार वाजता, झोप पूर्ण होत नाही आणि परत नंतर ना पण झोपाय भेटत नाही. दुपारचं कधी तर भेटतं झोपायला, लाडू झोपला तर, नाहीतर गुंजनचं पप्पा गेलं की त्यांना डबा दिला की शिवमचं आवरायला लागतं, शिवम गेला की गुंजनचं आवरायला लागतं, गुंजन गेली की मग घरातली कामं आवरायला लागते.
इथं किचनची साफसफाई झाली माझी. भांडी उन्हाला ठेवते नितळायला आणि उन्हाला ठेवलेली चांगली असते ती. इथं साफसफाई सगळी झाली आहे आणि मग आम्हाला काही इथं किचन युनिट ही नाही, त्याच्यामुळं असं सगळं ठेवायला लागतं.
त्याच्यानंतर मग लाडू झोपला, त्याचा आवरून लाडू झोपला बिपला, म्हणजे लाडूचं मीच आवरती, पण त्याचंही सगळं आवरलं, ती झोपला ना तर मग मला झोपाय भेटतं, नाहीतर मग ते असा खेळत राहिला की मग मला का भीती वाटते, कारण ते थोडासा खटपट आहे, काय कुठं काय करल त्याचा भरोसा नाही, त्याच्यामुळं मग मला पण जागायला लागतं.
आणि छोटंसं किचन असल्यामुळं काय कसं तरी ॲडजस्ट करावं लागतं. तर इथं किचन हे साफ, घर पण साफ झालंय सगळं. तर सगळं हे आवरून घेतले, सगळे झालेत कामं.
त्याच्यामुळं कधी कधी झोप भेटते, कधी कधी भेटत नाही. मग त्याच्यामुळं रविवार सुट्टी असली की आम्ही निवांत उठतो, त्या जास्त काय म्हणजे गडबड करत नाही. आणि इथं जरा बाहेर गेलतो आम्ही.
तर गुंजनचं पप्पांना आज मी बाहेर गेलतो, तिकडून आलो, उशीर आलो, मग झोपलेली जरा मी. आणि इथं हॉटेलला माझ्या काय उठली तर पहिलं दुखत होतं. थांब मम्मा एक मिनटं, लाडूचं चाललंय इथं. तर इथं दुखत होतं मला आधी, आता होट पूर्ण असा सुजलाय माझा. काय झालंय, पहिल्यांदाच उठलंय मला, काय झालंय काय माहित, एकदम होट सुजलाय. नशीब बाहेर जायच्या अगोदर नव्हतं, म्हणजे दुखत होतं, दिसत नव्हतं एवढं, पण आता दिसायला लागलं आणि दुखाय पण लागले. तर चला बघू काय तर क्रीम आणून लावती. तर आता जरा झोपावं म्हणलं, पण लाडू काय झोपून देणार. चला भेटूया उठल्यानंतर, नाहीतर संध्याकाळचं काय रुटीन सुरू, काय म्हणून काय रुटीन, आता चहा प्यायचा, स्वयंपाकाला लागायचं. तर इथं झोपेत सॉरी, तर झोपेतनं उठले मी आताच. गुंजनचा पप्पा मी बाहेर गेलतो, त्याच्यामुळं प्रवास एकतर रोज करत नाही मी. गुंजनचं पप्पा करतात तरी पण मी करत नाही. त्याच्यामुळं कधी असं बाहेर गेलं तर थकल्यासारखं घरातली कामं पटपट आवरून जावं लागतं. त्याच्यामुळं आज जरा कंबर आणि माझी दुखायला लागली आणि त्यात कंबरचं पण जाऊ द्या, पण हे माझी फुल एवढी दुखायला लागली. पण दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस एकदम म्हणजे लास्टमध्ये दोन हजार चोवीस आणि प दोन हजार पंचवीसची स्टार्टिंग एक स्टार्टिंग एकदम माझी भारी झाली. म्हणजे दोन दोन गुड न्यूज भेटल्या. आणि गुड न्यूज काय आहे ते तुम्हाला मी पुढं ब्लॉगमध्ये सांगेन, कारण आता ते सांगायची वेळ नाही. पुढं कधी वेळ आली, टाईम त्याचा आला की मग मी सांगेन तुम्हाला. त्याच्यातली एक गुड न्यूज मी सांगेन तुम्हाला. तर चला मग आता चहाही मस्तपैकी करून पिती. असंच दोन हजार चोवीसचा लास्टचं जी म्हणजे महिना आणि दोन हजार पंचवीसचा जी आमचा गेला ना एवढा मस्त, असाच अख्खं वर्ष पूर्ण जावं हीच देवाकडे प्रार्थना. आणि तुमचं पण असंच दोन हजार पंचवीस एकदम मस्त जावं, हीच प्रत्येक तुमची मनातली इच्छा ही पूर्ण व्हावं, तर हीच देवाकडे प्रार्थना करते. आणि दोन हजार काय केलं, हात धुजा, कोलगेट लाडून सगळं हे करून ठेवलं. तर दोन हजार पंचवीस पण तुमचं एकदम मस्त जाऊ द्या, जाऊ द्या. म्हणजे देवाकडं आपण तर दरवर्षी हीच प्रार्थना करत असतो की आपलं प्रत्येक वर्ष चांगलं जायला पाहिजे. पण असतं क चढ उतार येत राहतात. देव म्हणजे सगळं चांगलंच होत राहिलं तर आपल्याला ते म्हणजे चांगलं जी गोष्ट व्हायची त्याची किंमत पण समजणार नाही. त्याच्यामुळं वाईट गोष्टी पण घडतात, चांगल्या गोष्टी पण घडतात. देव करतो ते चांगल्यासाठी. काय गोष्टी आपल्याला एकदमच वाईट करतो, पण काय ते आता देवानं लिहिलेलं असतं ती होतंच. पण जाऊ द्या, मला तर म्हणजे एकदम भारी म्हणजे असं हे भेटलंय ना, तुम्हाला शब्दात मी सांगू शकत नाही. तर असं मी जी एवढी खुश आहे अशी तुमची पण म्हणजे तुमच्या पण चेहऱ्यावर अशी स्माईल यावी, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ द्या, जेवढ्या पण तुमच्या पॉझिटिव्ह इच्छा, जे चांगल्या इच्छा सगळ्या पूर्ण होऊ द्या. हेच आता दोन हजार पंचवीसला मी काय म्हणतात की प्रार्थना करते. आणि माझ्या तर झाले जे पाहिजे होते ती. तर असे तुम्ही पण सुरुवात करा, पॉझिटिव्ह असं विचार, पॉझिटिव्ह मन ठेवा ना, असं सुरुवात करा दोन हजार पंचवीसची. आणि हा मला माहीत आहे माझा ब्लॉग थोडा लेट येतोय, कारण हेच मी थोडंसं कामात होतो आम्ही, त्याच्यामुळं काय ब्लॉगला ब्लॉग मी म्हणजे व्हिडिओ शूटिंग करत होती, पण असे एडिटिंग करायलाही टाईम लागतो, त्याच्यामुळं टाईम लागला.
तर चला मग, आणि माझे ब्लॉग असेच तुमचा टाईम काढून, वेळ काढून थोडंसं टाईम म्हणजे हे करून बघत जावा. काय तुम्हाला जेव्हा टाईम निघेल तेव्हा काय मी म्हणत नाही की मी ब्लॉग टाकल्या टाकल्या बघत जावा, जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा बघत जावा, पण नक्की बघत जावा. आणि आवडलं की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथून पुढं पण म्हणजे पुढचं म्हणजे अजून मला चार पाच महिने द्या, तिथून पुढं म्हणजे मी चांगलं चांगलं ब्लॉग घेऊन येत जाईन. कारण अजून थो आता मी थोडी कामात आहे, त्याच्यामुळं जास्त वेळ मला हे करता येईना म्हणजे शूटिंग वगैरे, आणि केलं तरी पण एडिटिंगला ह्याला टाईम नसतो. अजून आम्ही म्हणजे इथं वायफाय काय असं लावलं नाही, जे मोबाईल म्हणजे जे नेट असतं त्याच्यावरच माझं हे म्हणजे ब्लॉग वगैरे किंवा शॉर्ट व्हिडिओ ही मी टाकते. त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतो, कारण त्याला नेटला बॅलन्स पण जास्त लागतो. कारण लॉंग शॉर्ट व्हिडिओ दोन तीन जातात, पण मोठा लाँग व्हिडिओ ब्लॉग टाकायचं म्हणल्यावर त्याला जास्त बॅलन्स लागतो. तरी पण मी गुंजनचं पप्पा हे आलं म्हणजे त्यांचं थोडंसं नेट घेऊन, माझं तर आहेच पण ते पूर्ण पुरत नाही, तर मी टाकते. कारण आवड ज्या गोष्टीची आहे ते आपण काय पण करून पूर्ण करतोच म्हणा. तर काय करायचं आता, मला आवड आहे, तर तुम्हा तुम्ही पण सपोर्ट करा. आता काय बोलू, तर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. मंडई आणायला चाललोय, मंडई संपली सगळी. भैयाला बूट ही आणायच्या. तर चला आता मंडई आणू.
तर इथं मी मंडईला चालली आणि म्हणजे सकाळी आवरलं सगळं, त्याच्यानंतर थोडंसं काम होतं म्हणून तिकडं गेलतो आम्ही.
काल या महाराजांना कपडे बूट आणले, तर आज मंडई आणायला चाललोया.
आणि मग इकडं मी मंडई ही आणायला चालली.
घरातलं किराणा पण थोडा संपलेला ते आणायचंय.
मंडई म्हणजे सगळी संपलेली मंडई, आणि मंडई संपली की मग स्वयंपाक करायला म्हणजे <laughs> जास्त काय मज्जा येत नाही. मला आवडतो स्वयंपाक करायला, पण सामान हे असलं की बरं वाटतं. काय मग संपलं की मग असं वाटतं की हे संपलं ते संपलं. जेवढं होतंय तेवढं, जेवढ्यात म्हणजे बनवता येतंय तेवढं बनवू शकतोय आपण. पण एकदम सगळं संपलं की जावं लागतं, आणावं लागतं. आणि इथून आमच्या म्हणजे जिथं आम्ही राहतो तिथून जास्त थोडंसं लांब चालावं लागतं सामान हे आणायला. मग त्याच्यामुळं गेलतो आम्ही इथं सामान आणाय, शिवम आणि मी. आणि शिवमला कालच मी ड्रेस आणि बूट सॉक्स हे घेतलेलं. मला वाटलं त्याचं गुंजनच्या आधी फंक्शन असेल, पण त्याचं नंतर नाही.
तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.